हॅलो एव्हरीवन, मी आज तुमच्यासोबत शेअर करते बटाट्याच्या पापडची रेसिपी, जी एकदम आपण साध्या सोप्या पद्धतीने बनवूया आणि एकदम छान पापड बनवूया, एकदम ट्रान्सपरंट असे, एकदम काचेसारखे. आणि तुम्ही पहिल्या वेळेस जरी पापड बनवत असाल तरी नक्कीच तुमचे पापड एकदम परफेक्ट होतील आणि एकदम कुरकुरीत असे बनतात हे पापड, जे लहान मुलांना खूपच आवडतात. आपण छान पापड बनवूया, तेही साध्या सोप्या पद्धतीने आणि एकदम कुरकुरीत असे उपवासाचे पापड बनवूया. चला तर मग बनवूया आपण बटाट्याचे छान कुरकुरीत पापड.
बटाट्याचे पापड बनवण्यासाठी मी 3 बटाटे घेतले आहेत मीडियम साईजचे. याचे मी छिलके काढून घेतले आहेत. सगळे छिलके काढून घ्यायचे व्यवस्थित, एकदम थोडा पण छिलका ठेवायचा नाही याला. आता आपण याचे छोटे छोटे तुकडे करून घेऊ. बटाट्याला थोडासा छिलका राहिला तर आपले पापड काळे पडले जाऊ शकतात, त्यामुळे आपण पूर्ण छिलके काढून घ्यायचे आणि बटाट्याचे आपण छोटे छोटे तुकडे करून घेऊ. असे बारीक तुकडे करून घ्यायचे. कधी कधी बटाट्यात काळा भाग पण असतो, तो पण लक्ष देऊन काढून घ्यायचा आहे. एकदम व्यवस्थित कट करून घ्यायचेत आपण बटाटे. तो भाग लक्ष देऊन काळा काढून घ्यायचा आहे, नाहीतर आपले बटाटे म्हणजे पूर्ण पापडच काळे पडतील थोडासा पण भाग गेला तर. त्याच्यामुळे बटाटे व्यवस्थित कट करून घेताना पण लक्ष द्यायचं आहे आणि चांगला भागच घ्यायचा आहे फक्त. आपण बटाट्याचे छोटे छोटे स्लाइस करून घेतलेले आहेत. तिन्ही बटाट्याचे स्लाइस करून झालेले आहेत व्यवस्थित. आता हा बटाटा आपण कट केलेला आपण 3 ते 4 वेळेस व्यवस्थित धुवून घ्यायचा आहे. 3 ते 4 वेळेस धुवून याचं पाणी काढून घ्यायचं आहे. आता हा बटाट्याचा काप आपण एका मिक्सरमध्ये वाटून घेऊ. याला बारीक वाटून घ्यायचेत आपण काप सगळे एकदम बारीक बारीक. हे बटाट्याचे काप आता आपण मिक्सरमधून काढून घेऊ. याला छान वाटून घेऊ एकदम बारीक. आणि वाटताना आपण याच्यामध्ये टाकून घेऊ 1 ग्लास पाणी. मी छोटा मीडियम साईजचा ग्लास 1 ग्लास पाणी टाकले याच्यामध्ये. मी बटाट्याचे काप मिक्सरमध्ये वाटून घेतले आहेत. याला आता आपण एकदा गाळून घेऊ.
म्हणजे मोठे तुकडे असतील तर ते बाजूला निघतील आणि एकदम छान असं मिश्रण आपल्याला भेटून जाईल. हे बघा, असे मोठे तुकडे आलेले आहेत. मी मोठ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटल्यामुळे याच्यामध्ये एकदम बारीक नाही वाटलं गेलेलं, तर मी याला परत वाटून घेते थोडंसं. मी परत एकदा राहिलेले बटाट्याचे तुकडे वाटून घेतली आहे. तर आपले मिश्रण आता छान झालेले. आता थोडाच पार्ट मोठा निघलेला आहे, तर तो मी साईडला काढून ठेवते, हा पार्ट मी घेणार नाही आहे. आता मी एक कढई घेते आणि कढईमध्ये आपण बनवलेले हे मिश्रण मोजून घेऊ. आपण या ग्लासाने पाणी ओतून घेतलेले याच्यामध्ये, तर याच ग्लासाने मी मोजून घेते हे मिश्रण. आपण हे बटाट्याचं वाटलेलं मिश्रण 2.5 ग्लास झालेलं आहे बरोबर. तर मी याच ग्लासाने मोजून 5 ग्लास पाणी घेते याच्यामध्ये. आपले मिश्रण 2.5 ग्लास आहे, तर त्याच्या दुप्पट 5 ग्लास पाणी घ्यायचं आहे. याच ग्लासाने मी 5 ग्लास पाणी टाकून घेतलेले याच्यामध्ये. आपण मोजमाप जर व्यवस्थित घेतलं तर आपले पापड एकदम छान होतील, त्याच्यामुळे मोजमाप आपण व्यवस्थित मोजूनच घ्यायचं आहे. आता आपण हे तयार केलेलं मिश्रण एकदम कमी गॅस करून गॅसवर ठेवलेली आहे कढई, आपण याला व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. आपण हे मिश्रण व्यवस्थित शिजवून घेतलं तर मग आपले पापड नक्कीच छान होतात, परफेक्ट बनतात. त्यामुळे आपण हे एकदम कमी गॅस करून शिजवून घ्यायचं आहे. आपण हे तयार केलेले बटाट्याचं मिश्रण आपण 20 ते 25 मिनिट व्यवस्थित शिजवून घेऊ, तेही एकदम कमी आचेवर. हे हळूहळू गाढ व्हायला लागतं आणि कमी गॅस करूनच शिजवून घेतल्यामुळं आपले पापड छान होतात. तर आपण याला शिजवून घेऊ आता 20 ते 25 मिनिट.
बटाट्याचं मिश्रण मी 20 मिनिट शिजवून घेतलं आहे. हे छान गाढ झालं आहे. हे पहा, 20 मिनिटात हे चांगलं शिजलं जातं. आणि हे 20 मिनिट आपण चम्मच फिरवत फिरवत शिजवून घ्यायचं आहे, नाहीतर खाली चिकटलं जातं हे पीठ. त्याच्यामुळे चम्मच फिरवत फिरवतच व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. बरोबर 20 मिनिट झाले आहेत. आता आपण याच्यामध्ये टाकून घेऊ पाव चम्मचपेक्षा थोडासा कमी पापडखार टाकून घेऊ. जास्त पापडखार झाला तर बटाट्याचे पापड थोडेसे रेड होतात, त्यामुळे पाव चम्मचपेक्षा थोडंसं कमीच घ्यायचं आहे. आणि आपण आता मीठ टाकून घेऊ. मीठ मी टाकून घेते अर्धा चम्मच. मीठ जास्त नाही टाकून घ्यायचं, नाहीतर पापड सुकले ना मग जास्त मीठ लागतं, त्यामुळे फक्त अर्धा चम्मच मीठ टाकून घ्यायचं आहे. अर्धा चम्मच मीठ बस होतं, त्यापेक्षा कमी टाकलं तरी चालतं, बट जास्त झालं तर जास्तच खारट लागतात पापड. आता आपण हे मिक्स करून घेऊ पापड खार आणि मीठ. आणि आपला चीक तर व्यवस्थित शिजलेलाच आहे हा, तरी पण आपण याला आणखी 3 ते 4 मिनिट शिजवून घेऊ, म्हणजे हा मस्त शिजतो आणखीन. आणि आपण पापड खार आणि मीठ टाकल्यामुळे याला आणखीन 3 ते 4 मिनिट शिजवून घ्यायचं आहे. आणि हा पहा, मी लाईन खेचून दाखवते. ही लाईन ओढलेली जर एकमेकांना चिटकत नसेल तर समजून घ्यायचं की आपलं हे बटाट्याचं मिश्रण एकदम व्यवस्थित शिजलेलं आहे. आपलं बटाट्याचं मिश्रण एकदम छान शिजलं आहे. आपण बरोबर 25 मिनिट हे पीठ शिजवून घेतलेलं आहे. पापड करण्यासाठी पीठ आपलं तयार आहे. तर आपण आता बनवून घेऊ मस्त पापड.
बटाट्याचे पापड बनवण्यासाठी मी एक पॉलिथिन पेपरला थोडंसं तेलाचा हात लावून घेतलेला आहे, म्हणजे आपले बटाट्याचे पापड पटकन निघले जातात, सोपं जातं निघायला. आपण पाहिजे तसे बटाट्याचे पापड बनवून घ्यायचे. हे पातळ बनवले ना जास्त तर जास्तच पातळ होतात. तुम्हाला जास्त पातळ पाहिजे असतील तर तुम्ही हे मिश्रण जास्त पातळ करून चम्मचनी पातळ बनवून घ्यायचे पापड. आणि तुम्हाला पाहिजे त्या साईजमध्ये हे बनवून घ्यायचे. हे पापड घरातही वाळतात सावलीत, फॅनच्या हवेखाली व्यवस्थित वाळले जातात. आणि हे पापड बनवताना फक्त आपलं बटाट्याचं आपण बनवलेलं मिश्रण व्यवस्थित शिजलं पाहिजे. आणि पापड खार पण जास्त नाही टाकायचं, कमी पडला तरी चालतो, नाहीतर नंतर रेड होतात थोडेसे हे पापड, त्यामुळे पापड खार पण जपून टाकून घ्यायचं. आणि हे पापड तुम्हाला पाहिजे तसे तुम्ही बनवून घेऊ शकता छान आणि एकदम कुरकुरीत बनतात, टेस्टी. मी छोट्या मोठ्या शेपमध्ये पापड बनवून घेतले आहेत. मी बाकीचे पण पापड बनवून घेतले.
पापड एकदम छान झाले आहेत. मी थोडे छोट्या शेपमध्ये तर थोडे मोठ्या शेपमध्ये बनवून घेतलेले. तुम्ही पण नक्की ट्राय करा हे पापड. आता आपण याला व्यवस्थित वाळवून घेऊ.
मी काही पातळ तर काही जाड पापड बनवून घेतलेले आहेत. दोन्ही प्रकारचे पापड मी बनवून घेतलेले आहेत आणि आपले सगळे पातळच पापड बनवले तर आरामशीर 70 पापड बनतात या 3 बटाट्यापासून. तर मी काही जाड आणि काही पातळ बनवून घेतलेले आहेत. तुम्ही तुम्हाला पाहिजे तसे बनवून घ्या. हे पहा, आपले पापड छान वाळलेले आहेत आणि वाळल्यानंतर हे खूपच ट्रान्सपरंट होतात. हे पहा, खूप छान बनतात आणि टेस्टी पण बनतात, एकदम कुरकुरीत. तर मी तुम्हाला एक पापड तळून दाखवते. दिसायला खूप सुंदर, एकदम काचेसारखे हे पापड दिसतात, एकदमच व्हाईट व्हाईट. तुम्ही नक्की ट्राय करा असे पापड. मी तुम्हाला पापड तळून दाखवते. हे पहा, आपण पापड टाकला तर 4 ते 5 सेकंदातच हा पापड मस्त तळला जातो आणि एकदम कुरकुरीत बनतो. त्यामुळे तुम्ही असे पापड नक्की ट्राय करा. हे पहा, आपले पापड खूप छान झाले आहेत. तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि आजची रेसिपी कशी वाटली तेही सांगा आणि आवडली तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.